नमस्कार, मी केशव शिवाजी बोडके, राहणार पिंपरी बुद्रुक, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी 2010पासून शेती करतोय. सुरुवातीला मी शेती करत असताना ऊस शेती आणि त्यानंतर बागेकडे वळलो. ऊस शेती करत असताना सारखं उत्पादन घेतल्यामुळे जमीन नापीक होत गेली, उत्पादन कमी आणि खर्च जास्त अशी अवस्था होती. मग मी थोडं हळूच शेणखताकडे वळलो. शेणखत टाकून पाहिलं, कंपोस्ट टाकून पाहिलं, पण शेणखताचंही पूर्वी इतकं क्वालिटी मिळेना आणि त्यामुळं शेतामध्ये गवताचं प्रमाण असं जास्त वाढायला लागलं, मजूर वर्ग जास्त लागायला लागला. मग त्यामुळं मी काही दुसरा काय प्रयोग, जैविक शेतीचा प्रयोग करून बघितला, बॅक्टेरिया सोडून पाहिले, पण त्याचा खर्च जास्त व्हायला लागला. मग मला डाळिंबाची बाग लावली, त्याच्यानंतर पेरू लावला. मग त्यासाठी शेणखताची जास्त गरज लागत होती, तेवढं उपलब्ध होईना, मजूर होईना. मग त्यामुळं मी जीवामृत slary याचा प्रयोग करण्याचा 200 लिटर बॅलरमधून घरगुती प्रयोग केला, परंतु त्यामुळं कष्ट जास्त आणि वेळ खूप जास्त जात होता. त्यामुळं मला माझ्या एका मित्रानं आपल्याला या दीपज्योती slary फिल्टरची आयडिया दिली आणि मग मी त्याचं कॉन्टॅक्ट करून नाशिक येथील दीपज्योती slary फिल्टर येथे भेट दिली आणि ते पाहिलं, त्यांच्या शेतकऱ्याकडे जाऊन पाहिलं की बाबा याचा काय कसा वापर होतो. तो slary फिल्टरमध्ये एका वेळेस 1000 लिटर तयार होतं आहे आणि मी हे एका वेळेस 3-4 एकराला ड्रीपवर डायरेक्ट देतो आहे. आणि मी याचं केळीचं उत्पादन मला चांगलं मिळालं. बिगर शेणखताची केळी मी जवळजवळ 2 एकरात 90 टन एक्सपोर्ट केळी झाली गेल्या वर्षी, बरं का. ते 2500 झाडामध्ये 40-45 किलोचा घड होता. रेकॉर्ड इराण इराकला माझी एक्सपोर्ट झाली. त्याचा खोडवा पण त्याचप्रमाणे गेला आहे. पेरूचं बी उत्पादन मला पहिल्या वर्षी जवळजवळ 10 टन निघाले आणि पैसे पण चांगले झाले. यामार्फत कांदा 6 एकर, पेरू, चवळीची शेंग, असं आलं, अद्रकला मी बिगर बुरशीनाशकाचं अद्रक पिकवलं. म्हणजे 600-700 किलोची लागवड केली, ते मला 15 टन माल निघाला. इतकं स्वच्छ आहे की आपल्या बिसलरीच्या पाण्यासारखं एकदम डायरेक्ट आपण याला नेऊन ड्रिपला सोडू शकतो, इतकं स्वच्छ तयार होतं आहे. आणि प्रत्येक 6 दिवसाला 1000 लिटर तयार होतं. आता याच्यासाठी आपण शेण टाकतोय, देशी गाईचं शेण. त्याच्यासाठी मी स्वतः देशी गाई सांभाळलेली आहे. देशी गाईचं शेण, त्याच्यानंतर गूळ, गोमूत्र, आपले डाळीचं पीठ, असं 4-5 प्रकारचे टाकून तयार होतं आहे. यामध्ये पाचच दिवसात तयार होतं आहे. तसं 5 दिवसात तयार होतं आहे. आपण 6व्या 7व्या दिवशी नेऊन सोडतो. त्याच्यानंतर आता हे याचं प्लॅस्टिक जे आहे ते वेगळ्या प्रकारचं आहे. आपल्या रेग्युलर प्लॅस्टिक आणि यामध्ये फरक आहे. त्याच्यामुळं जीवाणूची संख्या जास्त वाढते, लवकर तयार होतं आहे.
त्याचबरोबर हे आम्ही बाकीचे बी फिल्टर पाहिले, त्यामध्ये पहिलं शिल्लक राहते टाकीत, पूर्ण टाकी मोकळी होत नाही. आता या टाकीची सिस्टीम अशी आहे की एकदम तळातून कॉक काढलेला आहे.
यामध्ये फक्त घट्ट शेण शिल्लक राहिलेलं आहे.
म्हणजे एक खास जीवा याला कसं आउटलेट दोन जागेवर नाही, एक तर तळातून आहे, त्याच्यानंतर वरून आहे. इथून खालनं काढल्यामुळं पहिलं आपण जे बनवलं आहे त्यातलं याच्यात अजिबात काय शिल्लक राहत नाही. म्हणजे टाकी एकदम क्लीन, आपलं वायपट काही जात नाही, क्लीन निघते. आणि त्यानंतर एक 10 ते 15 मिनटात आपण ही टाकी वॉश करू शकतो. त्याला बाहेरचं 2 इंची कॉक दिलेला आहे आणि यामार्फत पूर्ण जे आतलं जे काही शिल्लक राहिलेलं आहे, काडी कचरा सगळं बाहेर निघून जातं. आता यामध्ये कसं आहे, आत अशी सिस्टीम आहे की त्याला डबल प्लॅस्टिकची जाळीचा कोटिंग केलेलं आहे आणि त्याच्यामुळं हे मजबूत आहे. आत तुम्ही बघू शकता हे की इतकं मजबूत आहे आणि स्वच्छ करायला याच्यामध्ये काडी कचरा डायरेक्ट खाली जातच नाही, हे आउटलेटनं बाहेर निघतंय. सकाळी सकाळी आणि संध्याकाळी असं 2 वेळेस हलवावं लागतंय. तर त्याच्यासाठी खास करून यांनी ते बेरिंग बसवून तो मिक्सर बनवलेला आहे, हँड मिक्स, की ती वरच्यावर त्याला फिरवता येतं. एक अगदी 2 मिनिटात पूर्ण टाकी ढवळली जाते. या जीवाणूंना ऑक्सिजन मिळण्यासाठी यांनी एक वेगळ्या प्रकारची मोटर दिलेली आहे. ती मोटरसुद्धा यामध्ये टाकीबरोबर हे देतात इथे, त्याच्यामुळं लवकर तयार होतं आहे. म्हणजे असं या टाकीचं अनेक फायदा आहेत. मला या टाकी घेऊन 3 वर्ष झाले, मला उत्पन्नात जवळजवळ 30 ते 40% वाढ झाली आणि वाटते. म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्न वाढलं. शेणखताची कमतरता, शेणखताची क्वालिटी मिळत नाही. मग मी शेणखत बऱ्याच बागांना वापरायचं बंद केलं. म्हणजे पेरूला, डाळिंबीला आणि केळीला, याला मी थोडक्यात डाळिंबीला वापरतो, पण केळीला आणि पेरूला आणि आल्याला पण अद्रक बिगर शेणखताचा अद्रक आणलं आहे. मी कांद्याला सुद्धा ड्रीप वॉटर हे सोडलेलं आहे. बिगर रासायनिक खताचा मी कांदा काढला, 1.5 एकरामध्ये मला 30 टन कांदा निघाला. रेट कमी मिळाला पण उत्पन्न डबल झालं, कारण खर्चच कमी केला मी. त्याच्याबरोबर त्याच्यावरचं रासायनिक स्प्रे जे आहेत ते एकदम कमी वापरले, की त्याच्यामध्ये नायट्रोजनची म्हणजे आपण गोमूत्र जसं पीक बघून त्यानुसार गोमूत्राचे मी हे वापर, असं याचा मला 3 वर्षात भरपूर फायदा झाला आहे. अगदी अद्रकला तर मी अजिबातच, लोक 10-10 टेलर टाकतात, मी एक टेलरसुद्धा अद्रकला शेणखत टाकलं नाही. केळीला 2 वेळा 2 पिकं झाले, अजिबात एक टेलरही टाकले नाही. पूर्ण हे 15 दिवसात महिन्याला मला जेवढं शक्य होईल तेवढ्या वेळेत मी हे त्याला 1000 लिटर 500 लिटर असं डिवाईड करून सोडलेलं आहे. त्याच्यामुळं मला ही माझ्यासाठी अगदी सोनं आहे 24 कॅरेट. पण जे माझं डबल झालं त्याला कारण जास्त करून हे जैविक शेतीचंच आहे. याच्यामुळं मला आपले कॅबिनेट मंत्री कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्यामार्फत मला आणि माझ्या कुटुंबाला जैविक सेंद्रिय शेतीचा पुरस्कार मिळाला आहे पुणे जिल्ह्याचा.
मी त्यांचा बी आभारी आहे. आणि सर्वात जास्त हे दीपज्योतीची आयडिया दिली त्या मित्राचा आणि दीपज्योतीच्या साहेबांचा, यांचे उपकार माझ्या शेतीवर, माझ्यावर आणि माझ्या प्रतिष्ठेवर बी झाले. इतकं मला ते चांगलं याचा फायदा झालेला आहे. ठीक, आपण हे वापरा, आपण एकदा प्रयोग करून बघा. छोट्या साईजमध्ये बी मिळतं आहे, मोठ्या साईजमध्ये मिळतं आहे. एखाद्याच्या शेतकऱ्याच्या शेतात आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला पूर्ण सहकारी माहिती देऊ. यामध्ये 24 कॅरेट खरं राहणार आहे, अजिबात 1% खोटं नाही. की हे याचा तुम्ही माझ्याकडे प्रात्यक्षिक आहेत. तुम्ही म्हणला मला फोटो पाठवा, माझे पेपरला आठवड्याला पण येतं, याचं सकाळला येतं आहे. त्याच्यामुळं यामार्फत काय फायदा झाला ते तुम्हाला इथं मी दाखवू शकतो, माझे उत्पन्नामुळं बी कळू शकतं आहे. मला फक्त 12 एकर शेत आहे, पण माझं गेल्या वर्षीचं उत्पन्न तुम्ही सांगितल्यावर डोळं तुमचं झाकत्याल. तुम्ही येऊनच पहा प्रत्यक्षात की काय झालं ते. ठीक, आता यासाठी मी खास करून आपल्या पाहुण्याकडून देशी गाय आणली आणि देशी गाईचं मला दूध पण फायद्याचं ठरतं आहे आणि देशी गायला बिगर रासायनिक चारा पण देतोय. याचाच हे सोडलं आहे, त्याचाच मकाचा चारा मी याला चारतोय आणि तेच मला माझ्या ह्याला दुधाचा फायदा होतो. आणि याच्या शेणापासून आणि गोमूत्रापासून माझे पूर्ण शेती एका गायच्या जीवावर बरंचसं कंट्रोल झालं आहे. आता तुम्हाला याचा जिवंत उदाहरण पाहिजे झालं तर माझ्या घराशेजारी मी परसबागेत लिंबोणी लावली. आता 2 वर्ष 3 वर्ष झालं याचा वापर करतोय. याची ग्रीनरी पत्ता अजिबात रासायनिक नाही. याला इतकी लिंब येतात की आजूबाजूचे 4-5 घरं आणि आमचं पूर्ण ह्याच्यावर भागतंय. आणि 12 महिने आहे बरं का साहेब, याला 12 महिने लिंब आहेत. हे असं नाही की आता आलं बंद. त्यापासून मला जे फायदा झाला तर प्रत्यक्ष शेतावर नेऊन तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
शेतकरी बंधूंना आपण बघू शकता की एक पेरू लागवड आहे आणि पेरू लागवडमध्ये पेरूच्या झाडाचा जो आपण विकास होतोय, ते विकास होण्याच्या कालावधीमध्ये आपण मधला जो पट्टा असतो हा आपला व्यर्थ पडलेला असतो आणि बरेचसे गैरसमज आहे का आपण याच्यामध्ये आंतरपीक घ्यावं की नाही. पण आता आपण बघू शकता की ही आले जे लागवड झालेली, आले लागवड पण एकदम अत्यंत चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला मी पेरूची सेटिंग पण दाखवतो का अगदी पेरूची सेटिंग पण बघा तुम्ही कशी छान आहे, म्हणजे असे गच्च भरलेले झाड आहेत बघू शकता. आणि कुठल्याही त्याच्यावरती डिफिशियन्सी नाही आहे.
म्हणजे हे जी सगळी किमया झालेली ती ही बोडके साहेबांनी जे काही जीवामृतचा वापर केला आहे, ह्या जीवामृतच्या वापरातून हे सगळं बरलं आहे. मी तुम्हाला दुसरे पण झाडं दाखवतो दुसऱ्या लाईनचे. हे बघा, पूर्ण त्याच्यामध्ये पेरू लागलेली आहेत आणि हे माझ्या मते त्यांना एवढं फळ पण नको, एवढं मोठं प्रमाणामध्ये फळ लागलेले आहे त्याला. आणि असं त्याच्यामध्ये एवढी ग्रीनरी वगैरे जे कॅनोपी आपल्याला हिरवीगार छान वाटते, याच्या पाठीमागचं एकमेव कारण आहे का ह्या पेरूला दिलेलं जीवामृत. जीवामृतचा वापर केल्यामुळं अगदी छान पद्धतीने मुळांची डेव्हलपमेंट झालेली आहे. आणि माती जर बघितली तुम्ही तर एकदम छान माती तयार झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही. म्हणजे ही माती आणि त्यांनी काही प्रमाणामध्ये मल्चिंगचा पण वापर थोड्या प्रमाणात त्याच्यामध्ये केलेला आहे. अशा पद्धतीने हे जीवामृतचा वापर आणि ठिबकद्वारे त्यांनी सांगितल्याप्रमाणे की ठिबकद्वारे जवळजवळ एक 7व्या ते 8व्या दिवशी या प्लॉटला जीवामृत ते सोडताय. केलेल्या प्रयोगाला यश आलेलं आहे.
शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला एवढं विशेष सांगेन की या जीवामृत टाकीमुळं तुमच्या पण शेतीमध्ये क्रांती घडू शकते. कमी खर्चात जास्त उत्पादन निघू शकतं. तुमची पिकं तंदुरुस्त आहेत. जसं आपल्याला गरज आहे आज नॅचरल खाण्याची, नैसर्गिक, तसं शेतीला पण आपल्या या जैविक शेतीची गरज आहे. मातीला पण त्याची जी मातीचा पोत कमी झाला आहे तो पोत सुधारतोय. तुम्ही कधी आला माझ्या शेतीवर तर तुम्हाला मी याचा फायदा काय झाला मला ते मी दाखवून देईल, तुम्हाला त्याची पूर्ण माहिती देईल. आणि तुमच्या पण माझं जसं झालं तसं तुमचंही व्हावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही येऊन पहा, शेतीवर या, मी तुम्हाला पूर्ण माहिती देईन. नमस्ते.